दोन्ही उमेदवार तरुण तडफदार आहेत. दोन्ही आक्रमक वृत्तीचे शैली असल्याने उमेदवारी जाहीर होताच आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. मात्र उमेदवाराची वैयक्तिक ताकद, पक्षीय बलाबल आणि जातीय समीकरण हे सर्व पाहता निवडणुकीत कोण बाजी मारणार हे आपल्याला 4 जून रोजीच कळेल. सोलापुर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. राज्यातील महत्त्वाच्या जागांपैकी एक म्हणजे सोलापुर लोकसभा मतदारसंघ आहे. सोलापुरात यंदा हाय व्होल्टेज निवडणूक पाहायला मिळणार आहे. काँग्रेसने सलग 3 वेळा आमदार राहिलेले प्रणिती शिंदे उमेदवारी घोषित केली, तर दुसरीकडे भाजप देखील उमेदवारी घेणार आहे. भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आमदार विरुद्ध आमदार अशी ही निवडणूक होणार असल्याने संपूर्ण राज्याचे लक्ष सोलापूरकडे लागले आहे. उमेदवारी घोषित होताच राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्या सोशल मीडियावर वाकयुद्ध रंगायला सुरुवात झाली आहे. मात्र प्रत्यक्षात कोणाची ताकद किती हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे. 1952 साली तयार झालेल्या सोलापुर लोकसभा मतदारसंघ हा काही वर्षाचा अपवाद वगळता तर काँग्रेसचा गड राहिला आहे. 2014च्या मोदी लाटेत देशभराच्या काँग्रेसच्या अनेक दिग्गजांचा पराभवाचा सामना करावा लागला. सोलापूर देखील तेच घडले होते. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत काँग्रेस पर्यायाने महाविकास आघाडी गमावलेला हा गड परत मिळवायचा आहे. तर दुसरीकडे भाजप हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. अनुसूचित जातीमध्ये राखीव असलेल्या या मतदारसंघात नेमके कोण होणार याचे लक्ष लागून आहे. आमदार प्रणिती शिंदेंनी जाई जुई विचारमंच या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपले राजकीय आणि सामाजिक कार्याला सुरुवात केली. त्यानंतर 2009 साली सोलापूरमध्ये विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. तत्कालीन आमदार प्रणिती शिंदेंनी केला. 2014 2019च्या मोदी लाटेत जिथे काँग्रेसच्या अनेक दिग्गजांचा निभाव लागला नाही, त्यावेळी आमदार प्रणिती शिंदेंनी विजयश्री खेचून आणला आणि सलग 3 वेळा आमदार राहिल्याने सोलापुरात शहरात आमदार प्रणिती शिंदेची चांगलीच पकड आहे. तर काँग्रेसने कार्याध्यक्ष आणि राहुल राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे सदस्यपदी देऊन प्रणिती शिंदे चांगल्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. तर राम सातपुते सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. ऊसतोड कामगाराचा मुलगा ते असा आमदार यांचा प्रवास राहिला आहे. राम शिंदे यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनात सुरुवात केली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांना भाजपमध्ये प्रवेश केला. देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. त्यामुळे राम सातपुते नवखे असले तरी माळशिरस मतदारसंघातून निवडून आणण्यासाठी अनेक दिग्गजांची परिश्रम घेतलेले आहेत. दोन्ही उमेदवारांचा राजकीय प्रवास पाहिल्यानंतर सोलापुर लोकसभा मतदारसंघात राजकीय बालाबल कसं आहे हे देखील पाहूया. सोलापुर लोकसभा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. यातील अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि सोलापूर उत्तर पंढरपूर या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने आणि ज्येष्ठ नेते राजन पाटील यांनी अजित पवार गटात गेल्याने महायुतीची ताकद भक्कम झाली आहे. तर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे एकमेव आमदार प्रणिती शिंदे विरोधात आहे. सोलापुर लोकसभा मतदारसंघात लिंगायत आणि मराठा समाज मोठ्या संख्येने आहेत आणि शिवाय मुस्लिम, मागासवर्गीय आणि पद्मशाली समाजाचे मत देखील निर्णायक ठरत असतात. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपचे धार्मिक कार्ड वापरत लिंगायत धर्मगुरू असलेल्या डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी उमेदवारी दिली. त्यात वंचित MIMचे युतीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर होते. त्यामुळे मागासवर्गीय आणि मुस्लिम मताचे मोठ्या प्रमाणात विभाजन झाले. यांचा थेट फटका सुशील कुमार शिंदेंना बसला होता. यंदाच्या निवडणुकीत प्रणिती शिंदेपुढे मताचे हे विभाजन थांबण्यासाठी मोठे आव्हान असणार आहे. तर दुसरीकडे वरिष्ठ नेत्यांना सोबत घेऊन काम करत उपरा उमेदवार आणि या टीकेला सामोरे जाण्याचे काम प्रणिती सातपुते यांनी करायचे आहे.